दीपिकाताई चिपळूणकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. रोहा येथील अक्षय लॉन फार्म हाऊसवर राष्ट्रवादीच्या नेत्या आणि स्वराज्य सामाजिक संस्थेच्या संस्थापिका, महिला सुरक्षा संघटनेच्या दीपिकाताई चिपळूणकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी दोनशे उपस्थित महिलांचे फॉर्म भरून घेण्यात आले. तसेच संध्याकाळी महिलांसाठी विविध स्पर्धांचे तसेच पाककला स्पर्धा आणि फॅशन शोचेही आयोजन करण्यात आले. पाककला स्पर्धेत शाकाहारी गटामध्ये सुगंधा यशवंत आणि अश्विनी घुले व रेश्मा भगत या विजेत्या ठरल्या, तर मांसाहारी गटात नम्रता कांबळे, स्वाती पाटणवाला व रुक्मिणी खरात या विजेत्या ठरल्या. या स्पर्धेत पन्नास महिलांनी सहभाग घेतला, तर फॅशन शोमध्ये ऐंशी जणांनी सहभाग घेतला. यात मनीषा इंगवले विजेत्या ठरल्या. या सर्व स्पर्धक महिला दीपिकाताई यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली, तर सहभागी महिलांना भेटवस्तू देण्यात आले. पाचशे महिलांना गुलाबाचे झाड कुंडीसह भेट देण्यात आले. राजश्री पाटील, मानसी क्षीरसागर, सरिता पालांदे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. रायगड जिल्हा पत्रकार मित्र फाउंडेशनचे जिल्हा सचिव शैलेश गावंड यांनीही शुभेच्छा दिल्या. भर पावसातही महिलांनी या लाडक्या महिला नेत्या दीपिकाताई यांना शुभेच्छा देण्यासाठी जमल्या होत्या.